विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकलंय. सगळेच पक्ष आपापल्या परीनं कामाला लागलेत. जागा वाटप, वेगवेगळी रणनीती, डावपेच आखले जात आहेत. सभा बैठकांचा धुवा उडवला जातोय. मतदारसंघासाठी मित्र पक्षांशी तडजोड सुरू आहे आणि वादही. इकडे महायुतीत भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शिवसेना, तर दुसरीकडे congress, ठाकरे गट आणि पवार गट हे मित्रपक्ष जरी असले तरी सगळेच पक्ष आपापल्या परीनं आपापली वेगळी स्ट्रॅटेजी आखतायत. पण या सगळ्यांमध्ये एक गोष्ट मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये कॉमन ठरते, ते म्हणजे मिशन Vidarbh. Vidarbh जिंकण्यासाठी तिथल्या मतदारसंघात पक्षाच्या मजबूतीसाठी सगळ्याच पक्षांचं लक्ष हे विदर्भावर आहे. पण ठाकरेंपासून शहांपर्यंत Vidarbh विधानसभेचं हॉटस्पॉट का ठरतंय जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. Vidarbh म्हणजेच नागपूर, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, वाशिम आणि गडचिरोली हे जिल्हे. तसं पाहिलं तर Vidarbh हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो. म्हणजे जिथे दोन हजार एकोणीसला congress महाराष्ट्रातून नाहीसं होण्याच्या मार्गावरती होतं, तेव्हा विदर्भातील चंद्रपूरमधून एकमेव खासदार निवडून आला होता आणि यंदाच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेला काँग्रेसला जवळपास सगळ्याच जागा जिंकून आल्या. एकूण काय काँग्रेससाठी Vidarbh तारणहार ठरला. त्यामुळे विधानसभेला सुद्धा congress महाविकास आघाडीत विदर्भावर जास्त फोकस करत आहेत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी देखील स्पष्टपणे सांगितलं, विदर्भात जास्तीत जास्त जागा काँग्रेसला मिळाल्या तरच सत्तेचा मार्ग हा सोपा होईल. महाविकास आघाडीला सत्ता स्थापन करण्यात कोणतीही अडचण येणार नाही, कारण विदर्भातूनच मुंबईच्या विधानभवनाचा मार्ग जाईल. पण विदर्भातील बऱ्याच जागा अशाही आहेत ज्यावरती ठाकरे गटानं दावा सोडायला काही तयार नाहीये. एवढंच काय, अनेक ठिकाणी बंडाची भूमिका देखील उपसल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे काँग्रेसची ज्येष्ठ मंडळी विदर्भातील बड्या नेत्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या महाविकास आघाडीपासून स्वतंत्र बैठका आणि रणनीती सुरू आहेत. दुसरीकडे Raj Thackeray Raj ठाकरेंची मनसे यंदा विधानसभेला पूर्ण ताकदनिशी मैदानात उतरली आहे. गेल्या विधानसभेला केवळ एक आमदार निवडून आल्यानंतर यंदा नव्या जोमानं पक्ष कामाला लागले. जवळपास सगळ्याच जागांवरती उमेदवार देण्याचा प्रयत्न आहे. पण या दरम्यान Raj ठाकरेंचं विदर्भावर लक्ष असणार आहे. गेल्याच महिन्यात Raj Thackeray यांनी मराठवाडा आणि विदर्भातील प्रत्येक जिल्ह्यात पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. यातच पक्षाकडून पुन्हा एकदा मिशन Vidarbh हाती घेण्यात आले. विदर्भातील अकरा जिल्ह्यांतील पक्ष पदाधिकाऱ्यांची बैठक सत्तावीस आणि अठ्ठावीस सप्टेंबरला अमरावतीत बोलवण्यात आलेली आहे. सत्तावीस सप्टेंबरला पश्चिम विदर्भातील अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा आणि यवतमाळ, तर अठ्ठावीस सप्टेंबरला पूर्व विदर्भातील वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गोंदिया या जिल्ह्यातील पक्ष पदाधिकाऱ्यांशी चर्चा होणार आहे. या बैठकीला Raj Thackeray स्वतः उपस्थित राहून निवडणुकीची रणनीती आखणार आहे. यात उमेदवारांविषयी देखील चर्चा केली जाईल असंही बोललं जातं. या सगळ्यात भाजप मात्र यंदा विदर्भासाठी विशेष असं तयारीला लागले, कारण नुकताच भाजपचे ज्येष्ठ नेते आणि गृहमंत्री Amit shah Vidarbh दौऱ्यावरती होते. यावेळी त्यांनी पदाधिकाऱ्यांना विशेष असा कानमंत्र दिला.
सत्ता हवी असल्यास विदर्भातील किमान पंचेचाळीस जागा जिंकायला हव्यात असं सांगताना त्यांनी कार्यकर्त्यांना आणि नेत्यांनाही कामाला लागण्याचे आदेश दिले. यावेळी लोकसभेला ठाकरे पवारांना मिळालेले यश पाहता पवार ठाकरेंना रोखायचं असेल तर विदर्भात पंचेचाळीस जागा आणा, कारण Vidarbh जिंकला तरच महाराष्ट्र जिंकून येऊ, त्यामुळे विदर्भात जास्तीत जास्त जागा निवडून आणा असंही शहा यावेळी म्हणाले. एकूण काय काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या विदर्भात लोकसभा निवडणुकीवेळी भाजपला मोठा फटका बसला. अनेक जागा भाजपला गमवाव्या देखील लागल्या. त्यात मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात काही भागात जरांगे पाटलांचं वारं अजूनही आहे. याचा फटका विधानसभेला बसेल जसा लोकसभेला देखील बसला होता, याचा अंदाज भाजपला आहे. त्यामुळे Vidarbh जिंकणं हा एकमेव पर्याय जणू काही भाजपकडे आहे. त्यात नागपूर हे विदर्भातील सत्ता केंद्र, आर एस एसचं मुख्यालय हे नागपुरात आहेत आणि भाजपचा बालेकिल्ला सुद्धा. गेल्या अनेक वर्षांपासून नागपूर लोकसभेवरती भाजपचा खासदार आहेत, तर सहा पैकी चार विधानसभा मतदारसंघात भाजपचा आमदार आहेत. त्यामुळे विदर्भात सत्ता मिळवणं थोडंसं सोपं आहे असा भाजपचा अंदाज आहे. या आणि अशा अनेक कारणांमुळे सध्या विदर्भात राजकीय घडामोडींना वेग आलाय. Vidarbh हे विधानसभेचं हॉटस्पॉट बनत चाललंय. त्यामुळे आता विधानसभेला विदर्भात कुणाची सत्ता येणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.